त्रयोदशी दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं असतं, त्यामुळे यावर्षी अठरा ऑक्टोबरला शनिवारी यमदीपदान करायचं आहे. म्हणजेच काय, यमदेवांसाठी यमराजांसाठी आपल्याला दीपदान करायचं असतं. जन्माला आलेल्या प्रत्येक पाणी प्राणीमात्राला एक ना एक दिवस मृत्यूला सामोरं जावं लागतं. मात्र कधीकधी अकाली मृत्यू होतो. असा अकाली मृत्यू होऊ नये यासाठी यमदीपदान केलं जातं. आजच्या व्हिडिओच्या मधून आपण धनत्रयोदशीला लक्ष्मी, कुबेर, धन्वंतरी यांची पूजा करतो, त्याचसोबतच आपल्याला यमाची देखील पूजा करायची असते. वर्षभर असा कोणताही दिवस नसतो की ज्या दिवशी आपण यमाची पूजा करावी. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपण यमदेवतेची पूजा करून त्यांना एक दिवा लावायचा आहे. यालाच यमदीपदान असं म्हटलं जातं. याला खूप महत्त्व आहे, कारण की यमदीपदान केल्यामुळं आपल्याला घरामध्ये अपघात आणि अकाली मृत्यू होत असेल तर त्यापासून आपल्या घराचं संरक्षण होतं. त्यासाठी प्रत्येक स्त्रीनं यमदीपदान हे आवर्जून करायचं आहे. यमदीपदान कसं करावं, कधी करावं, कोणी करावं, कुठे करावं, दिशा कोणती असावी, मंत्र कोणता म्हणावा, दिवा कसा बनवावा, तसंच राहिलेले बारा दिव्यांचे काय करायचं असतं, अशी भरपूर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज तुम्हाला या व्हिडिओतून संपूर्ण माहिती मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एखाद्याचा अपघाती मृत्यू होतो, म्हणजेच ॲक्सिडेंटमधून मृत्यू होतो किंवा अचानक मृत्यू होतो, म्हणजेच आजारपण नसताना किंवा ज्यांना साप चावण्याने वगैरे मृत्यू होतो, तर असा मृत्यू जर एखाद्या घरामध्ये होत असेल किंवा आपल्या घरामध्ये अचानक असा मृत्यू होऊ नये यासाठी या दिवशी यमदीपदान केलं जातं. त्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवताना आपण त्यामध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला या कणकेमध्ये टाकायची आहे. मीठ या कणकेमध्ये आपल्याला अजिबात टाकायचं नाही, फक्त हळद टाकून आपल्याला ही कणिक जी आहे जर ती तर ती मळायची आहे. कणिक मळताना जास्त पाणी घेऊ नये, घट्टसर असा त्याचा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. म्हणजेच जेव्हा आपण दिवा बनवू तेव्हा त्याची योग्य रीतीने दिवा त्याला बनवला जाईल आणि कणिक जर पातळ झाली तर दिवा जो आहे तर तो योग्यरित्या बनणार नाही, दिवा तुम्हाला उचलता येणार नाही. त्यामुळं आपण जी कणिक बनवणार आहोत गव्हाच्या पिठाची, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची कणिक मळून घ्यायची आहे. त्या मळलेल्या कणकेचे आपल्याला तीन गोळे करून घ्यायचे आहेत, दोन मुटके बनवण्यासाठी आणि एक दिवा बनवण्यासाठी. स्क्रीनवर पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने तुम्हाला हे दिवे आणि मुटके बनवायचे आहेत. खूप जास्त छोटा असा दिवा करू नका, बऱ्यापैकी मध्यम आकाराचा मोठा असा दिवा करायचा आहे, जेणेकरून तो दोन ते तीन तास चालेल. आता बघा, त्याचबरोबर आपल्याला असे दोन मुटके तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे दिवा पण करायचा एक तयार आणि दोन मुटके तयार करून घ्यायचे आहेत. त्याच पिठाचे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता त्याच पिठाचे आता आपल्याला यमाचा दिवा तयार झाल्यावर त्याची पूजा करायची कशी ते पाहूयात. आता हा दिवा तुम्ही कोणत्याही पानावर लावू शकता, म्हणजे पिंपळाचं पान, नागवेलीचं पान किंवा एखादी प्लॅस्टिकची प्लेट घ्या किंवा एखादी जी पेपरची प्लेट असते तर ती पेपरची प्लेट किंवा पत्रावळी देखील तुम्ही यासाठी घेऊ शकता. हा दिवा त्यावर लावू शकता. आता हा दिवा जो आहे तो लावण्याच्या अगोदर आपण काय करायचं, पानं जी असतील, जे आपण पानं घेणार आहोत ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यावर अक्षदा ठेवायच्या आणि दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर आपण त्यावर हा मोठा दिवा ठेवायचा आहे आणि बाजूला दोन असे मुटके ठेवायचे आहेत. आता या दिव्यासाठी आपल्याला जोड वात करायची आहे. एक सिंगल वात करू नका, तर जोड वात करायची आहे, म्हणजे दोन वातींची एक वात करायची. हा दिवा असा तांदळावर ठेवल्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे मुटके बनवलेले होते त्या मुटक्यांना पण आणि दिव्याला पण हळद कुंकू लावून घ्या आणि त्यानंतर अक्षदा देखील वाहून घ्यायच्या. अगरबत्ती ओवाळायची आहे, फुलं व्हायची आहेत आणि मग नंतर हात जोडून नमस्कार करायचा. आपल्याला इथे एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे बघा, तर मृत्यूंना पाशदंडाभ्या कालेन श्यामया सह त्रयोदशाम दीपदान सूर्यज प्रियताम मम. हा मंत्र म्हणून दिव्याला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर या मंत्राचा अर्थ असा आहे की आज धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला आपण जे दान केलेलं आहे, हे दीपदान केलेलं आहे, तर या दीपदानाने यमाने प्रसन्न व्हावं आणि आम्हाला अप मृत्यूपाश आणि दंडापासून माफी द्यावी. ज्यांना हा मंत्र म्हणता येत नसेल, जमत नसेल, तर त्यांनी असा केवळ अर्थ जाणून अर्थ देखील म्हणू शकता. म्हणून असा मनोभावे दर्शन केलं तरी देखील संपूर्ण फळ आपल्याला मिळू शकतं. त्यानंतर तुम्ही व घरातील प्रत्येकाला दिव्याचा नमस्कार करायचा आहे. दिव्याला दिवा लावल्यावर प्रत्येकानं येऊन नमस्कार करायचा आणि आपण सोप्या भाषेत म्हणू शकता, हे यमदेवता, मी तुझ्यासाठी आज धनत्रयोदशीला हे यमदीपदान केलेलं आहे, तर आमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीला अपघात किंवा मृत्यू अपमृत्यू येऊ नये, घरामधील सर्वांचं संरक्षण करा, अशी आपण यमदेवतेकडे प्रार्थना करायची आहे. आणि हा जो दिवा आहे तर तो यमाचा दिवा आपल्याला दान करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही दीपदान यमदीपदान करू शकता. दिवा व्यवस्थित ठेवा, म्हणजे व्यवस्थित दिवा जर बसला तर तो कलणार नाही किंवा पडणार नाही. त्यामध्ये जे तेल तूप तुम्ही घातलेलं आहे तर ते सांडणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला जो अपशकून झाला असं वाटतं त्यासाठी आपण कोणतेही काम करताना ते योग्य पद्धतीनं केलं तर कोणताही अपशकून होणार नाही आणि आपल्याला मनामध्ये कोणतीही भीती भीती लागणार नाही किंवा टेन्शन राहणार नाही. यासाठी आपण कोणतेही काम करतो ना तर ते व्यवस्थितपणे करावं.
त्याच्यानंतर बघा, दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल वापरू शकता आणि जर कुठलं तेल नसेल तर तुम्ही जे देवासाठी वापरता ना ते तेल वापरलं तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर हळद कुंकू वाहून झाल्यानंतर आपल्याला चिमूटभर तीळ त्याच्यामध्ये टाकायचे आहेत किंवा एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे तर घराच्या बाहेर करायचा आहे. म्हणजे आपल्या मुख्य घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला आपल्याला जी दक्षिण दिशा आहे तिथं तुम्हाला असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, धनत्रयोदशीला आपण धनत्रयोदशीचं पूजन केल्यानंतर जेव्हा आपण धन्वंतरी माता लक्ष्मीचं पूजन करतो तर त्या पूजनानंतर संध्याकाळी आपल्याला सहा नंतर हा दिवा, यमाचा दिवा आहे तो जो प्रज्वलित करायचा आहे तो सकाळी तुम्ही प्रज्वलित करायचा नाही, संध्याकाळीच करायचा आहे. की आणि दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशेला असावं, तो दुसऱ्या कुठल्याही दिशेला करायचा नाही. दिव्याचं तोंड म्हणजे वात जिकडे प्रज्वलित केलेली असते तर ती वात जी आहे ती प्रज्वलित केलेली तिचं तोंड हे दक्षिणेकडे असायला पाहिजे. आता समजा तुम्ही फ्लॅटमध्ये राहतात तर काय करायचं, तुमची गॅलरी असेल दक्षिण साईडला, दक्षिणेकडे तुम तर तुम्ही त्या गॅलरीमध्ये हा दिवा प्रज्वलित करू शकता. गॅलरीमध्ये, बाल्कनीमध्ये तुमच्या किंवा मग मुख्य जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आणि हा जो दिवा आहे तर तो दक्षिणेला तोंड करून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने घराच्या बाहेरच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो हा दिवा तुम्ही मुख्य दरवाजामध्ये दक्षिणेकडे तोंड करून लावावा. बाहेरून आपण जेव्हा घरात येतो ना, घरात येताना उजव्या हाताला हा दिवा लावला जातो, तर त्या ठिकाणी लावला तरी चालेल. हा दिवा लावल्यानंतर एक नियम लक्षात ठेवायचा आहे की दिवा लावल्यावर तुम्ही माघारी फिरून पाहायचं नाही. म्हणजे हा दिवा लावून तुम्ही चटकन घराच्या आतमध्ये यायचं आहे आणि काही थोड्या वेळानंतर तुम्ही बाहेर गेला, काही काम असेल तरी देखील चालेल. परंतु जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा दिवा लावल्या लावल्या तुम्ही परत फिरून बघायचं नाही आहे, तर हा देखील नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल, तुम्हाला जर बाहेर जाणं शक्य नसेल, बाहेर दिवा लावणं शक्य नसेल, तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरामध्ये जी पूजा मांडणी केलेली आहे तर त्या पूजा मांडणीच्या समोर तुम्हाला रांगोळीनं स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे आणि त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर तुम्हाला हा जो दिवा आपण बनवला आहे तर तो दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळद कुंकू फुलं वाहून घ्यायची, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं त्याप्रमाणे मंत्र म्हणायचा, हात जोडून प्रार्थना करायची आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी अशा प्रकारे आत देखील हा दिवा लावला तरी चालतो. घरामध्ये तुम्ही जी पूजा करणार त्या पूजेच्या समोर म्हणजेच देवघरासमोर तुम्ही हा दिवा लावू शकता. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर हा जो दिवा आहे आणि मुटक्या ज्या बनवलेल्या होत्या आपण मुटके, तर तो दिवा आणि मुटके एकत्र करायचं, त्याचा गोळा बनवायचा आणि ते आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तांदूळ देखील तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा मग ते पाण्यात टाकले तरीसुद्धा चालतात, कारण पाण्यामध्ये देखील पाण्यामध्ये देखील जलचर असतात, ते खाऊन टाकतात. तर तुम्ही थोडंसं तांदूळ पक्ष्यांना घाला आणि थोडेसे तांदूळ विसर्जन पण करू शकता. त्याचबरोबर फुलं पण आपल्याला पाण्यामध्येच विसर्जित करायचे आहेत. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे यमदीपदान करू शकता. जर जवळपास पाणी नसेल तर मग एखाद्या झाडाखाली देखील याचं तुम्हाला विसर्जन करता येतं. तर धनत्रयोदशी दिवशी शनिवारी अठरा ऑक्टोंबरला या तारखेला आलेली आहे धनत्रयोदशी. तर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये यमदीपदान करायचं आहे. म्हणजे संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला यमदीपदान करायचं असतं. पण धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर यमदीपदान करावं ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. या दिवशी तेरा दिवे देखील लावण्याची प्रथा आहे. तेरा कणकेचे दिवे देखील या दिवशी बनवले जातात किंवा मातीचे दिवे लावले तरीसुद्धा चालतात. तेरा दिव्यांसाठी मुटके बनवण्याची गरज नाही, फक्त एक मोठ्या आकाराचा कणकेचा दिवा आणि सोबत दोन मुटके असतील तर असा हा वेगळा दिवा आपल्याला एकच दिवा फक्त बनवायचा आहे, यमदीपदानासाठी घ्यायचा आहे. आणि बाकीचे तुम्ही दिवे तुम्ही मातीचे पंतीचे घेतले तरीसुद्धा चालतील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनत्रयोदशीला तेरा दिवे लावण्याचे महत्त्व व ते दिवे कोठे कोठे लावावे हे देखील आता आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर बघा, शास्त्रामध्ये शास्त्रामध्ये असं देखील सांगितलं आहे की देहामध्ये तेरा प्रकारचे सूक्ष्म वायू असतात आणि त्यामुळं आपला जो देह आहे तर तो देह सजीव असतो. त्यासाठी तेरा दिवे त्यांच्या स्वरूपामध्ये यमदीपदान केल्यामुळे तेरा वायूंच्या वरती मृत्यूचं जे सावट असतं ते नष्ट होतं. आपल्याला अकाली मृत्यू होण्यापासून आपलं संरक्षण होतं. मृत्यूकाल हा तेरा दिवसांचा कालचक्र असतो. चक्राचं आवरण देहाभोवती वाढत जातं आणि वाढत गेल्यानं शेवटी तेराव्या दिवशी आप आपला मृत्यू होतो. नंतर आपला आत्मा मृत्यूलोकामध्ये अन्य लोकांपर्यंत जाण्यासाठी तो जो कालावधी असतो तो एक एक सूक्ष्म कक्ष भेदून पुढे पुढे जात राहतो. तुम्हाला माहीत असेल, कारण की कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर आपण तेराव्या दिवसापर्यंत म्हणजे तेरा विधी करेपर्यंत आपण प्रत्येक दिवशी त्याचं श्राद्ध करत असतो, वेगवेगळे विधी करत असतो, एक एक विधी करत असतो. तसंच यमदीपदान करण्यामागं देखील कारण म्हणजे तेरा दिवसात मृत्यूचं आवरण आपल्या देहावरती वाढत जातं. ते पूर्ण होण्यासाठी त्यासाठी धनत्रयोदशीला आपल्याला यमदीपदान हे करायचं आहे. त्यासाठी तेरा दिवे लावले जातात. तुम्ही यातील एक दिवा यमदीपदान म्हणून लावायचा आहे. सर्वात मोठा यमासाठी दिवा बनवायचा. आणि तेरा दिव्याचं महत्त्व बघा, तर तेरा दिव्यांमध्ये तुम्हाला कणकेचे दिवे लावू शकता. तर हे दिवे घराच्या समोर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी लावतो, तर त्यावेळेस तुम्ही तेराचा हिशोब ठेवू शकता. म्हणजे तेरा दिवे तुम्ही घराच्या बाहेर ठेवू शकता. तेरा दिवे घराच्या बाहेर ठेवले तरी देखील यमदेव प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये कोण कोणाचाही अकाली मृत्यू होत नाही. त्यासाठी तेरा या दिवसाला न खूप महत्त्व आहे. तेरा ही संख्या खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी तुम्ही तेरा दिवे घराच्या बाहेर लावू शकता. धनत्रयोदशी किंवा धनत्रयोस म्हणजे तेराव्या तिथीला आपण हा सण साजरा करत असतो. त्यासाठी तेरा दिवे लावण्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, जेणेकरून आपल्या घरात जे धनधान्य समृद्धी आहे त्यात तेरा पटीने वाढ होते असं देखील सांगितलं जातं. त्यामुळं तेरा दिवे लावले जातात. हे जे आपण तेरा दिवे लावणार आहोत तर त्यातील पहिला दिवा आपण आपल्या देवघरासमोर लावायचा. दुसरा दिवा आपण जी धनत्रयोदशीची पूजा मांडणी केलेली आहे त्याच्या दोन्ही बाजूला दोन दिवे म्हणजे दुसरा आणि तिसरा दिवा लावू शकता. चौथा दिवा आपल्या किचनमध्ये लावायचा. पाचवा दिवा तुळशीसमोर लावायचा. सहावा आणि सातवा दिवा आपल्या दोन्ही उंबरठ्याच्या बाजूला चौकटीच्या दोन्ही बाजूला लावायचा. आठवा दिवा बाथरूमच्या समोर तुम्ही लावू शकता. नववा दिवा आपल्याला हॉलमध्ये आणि दहावा दिवा लावायचा आहे हॉलमध्ये लावायचा आणि दहावा दिवा पाण्याच्या ठिकाणी लावायचा, म्हणजे जिथं आपण हंडा माठ भरून ठेवतो त्या ठिकाणी. आणि अकरा बारा तेरा हे दिवे तुम्ही तुळशीच्या बाजूला किंवा अंगणामध्येच एक स्वस्तिक काढून त्या तुळशीसमोर देखील ठेवू शकता. अशा प्रकारे धनत्रयोदशीच्या दिवशी तेरा दिवे आपण लावू शकतो. तेरा दिवे लावण्याचे जे काही महत्त्व आहे तर ते तुम्हाला समजलं असेल की हे सर्व दिवे तुम्ही पूजा केली तिथे समोर जरी ठेवले तरी देखील चालतात. बघा, या तेरा दिव्यांपैकी एक दिवा यमाचा असतो, तो मोठा करायचा असतो आणि बाकीच्या दिव्यांमध्ये तूप टाकायचं असतं. कंपल्सरी तेरा दिवे तुम्ही किंवा एक तुपाचा असावा, जी पूजा झाल्यानंतर तुळशीला लावला जातो आणि बाकीचे दिवे सांगितल्याप्रमाणे लावू शकता. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.